मॅडम, तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटायला आलात, काय विषय घेऊन आलात?
रजिस्टर ऑफिसच्या संदर्भातच आम्ही आलेलो आहोत.
काय विषय नेमका?
ते रात्र काल रात्री शिफ्ट करण्याच्या ह्याच्यात अ, रात्री रात्रोरात शिफ्ट करत होते, ते आम्हाला कल्पना लागली त्या संदर्भात साहेब ते शिफ्ट न करावं म्हणून.
पण तुमची हरकत नेमकी काय आहे? तुमचा काय रोल काय, म्हणजे तुम्ही त्याचे नेमके कोण आहात?
मी ॲक्च्युली जिथे आता जे शिफ्ट करणार आहेत कन्स्ट्रक्शनमध्ये अ, सचिन शेलोतच्या, तर तिथे आम्ही हरकत घेतलेली, तिथे कोर्ट केसेस चालू आहेत, त्या संदर्भात आम्ही साहेबांकडे भेटायला आलो आहे.
मग रात्री कोणी अं, दप्तर शिफ्ट करत होतो, कोण करत होतं?
तिथे पाकळे मॅडम होत्या, त्यांनी त्या सुट्टीवर होत्या, अ, म्हणजे त्यांनी चुकूनच सुट्टी घेतली होती, पण अ, सगळं प्लॅनिंग झालं होतं, दुसऱ्या अधिकाऱ्याला बसवलं आणि स- मला कल्पना आदल्या दिवशीच लागली होती, पण ते साडेआठच्या सुमारात ते शिफ्ट करायला घेतलं. मग मला कल्पना लागली, मी गाववाल्यांना कळवलं की असं असं झालं
तुमची आता अजितदादांकडे मागणी काय आहे?
की ते चुकीच्या पद्धतीने चालू आहे, खाजगी जागेत शिफ्ट होतात, कोर्ट केसेस चालू आहेत, मग त्या तिकडे तुम्हाला जर शिफ्ट करायचं तर वाळूवाडीची ग्रामपंचायत आहे, नारायणगावची ग्रामपंचायत आहे, तर तुम्ही तिकडे शिफ्ट करा ना, मग खाजगी जागेत का शिफ्ट करताय?
कोणाचं वरद असतंय?
शरद दादा सोनवणेचा.
त्यांचा काय इंटरेस्ट सोनवण्यांचा?
ते त्याच्यात पार्टनर आहेत ना.
कागदोपत्री तुम्ही को
हो, कागदोपत्री नाही आहेत पण मागून आहेत, आम्हाला माहिती आहे.
मग असं वेग बोलण्यात काय अर्थ आहे?
म्हणजे आहे ते माहिती आहे ना आम्हाला, पाठिंबा तर तेच देत आहेत ना.
मग सोनवण्यांकडून काय अपेक्षा? तालुक्याचे आमदार आहेत ते, त्यांनी काय करायला हवं?
वारुळवाडीकरांना सहकार्य करायला पाहिजे होता त्यांनी. गेले पंधरा दिवसपासून ते फोन करतायत, पण दादा काही फोन उचलत नाहीये.
कोण फोन करतोय?
वारुळवाडीकरचे लोक.
तुम्ही कधी संपर्क केला?
नाही, माझं काय, मी नाही संपर्क केला, मी साहेबांकडे हे केलं.